आज भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन. आजच्या या मुख्य समारंभाला उपस्थित स्वातंत्र्य सैनिक लोकप्रतिनिधी ज्येष्ठ नागरिक अधिकारी कर्मचारी पत्रकार बांधव विद्यार्थी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींना प्रजासत्ताक दिनाच्या मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. स्वातंत्र्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली घटना समितीची स्थापना करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला एक आदर्श राज्यघटना दिली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वीकारलेल्या राज्यघटनेत करोडो देशवासियांच्या आकांक्षाचे प्रतिबिंब आहे. या राज्यघटनेमुळे भारत देश हा सार्वभौम व लोकशाही प्रजासत्ताक गणराज्य बनला. जगातील सर्वश्रेष्ठ राज्यघटना म्हणून आपल्या देशाच्या राज्यघटनेकडे पाहिले जाते. राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वानुसार देशाची बांधिलकी स्वातंत्र्य समता बंधुभाव आणि सर्वांसाठी समान न्याय या तत्वांशी असून आपण लोककल्याणकारी राज्याची संकल्पना मान्य केलेली आहे. महाराष्ट्र हे अतिशय प्रगत असे लोककल्याणकारी राज्य असून विकासाला गती देण्याचे काम मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात सुरू आहे. लोकहिताचे विविध निर्णय घेऊन लोककल्याणकारी योजना राबवित आहे. फुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांचा वारसा जपत आमच्या सरकारने महिलांना केंद्रस्थानी ठेवून विकासाची वाटचाल गतिमान केली आहे. महिलांचे सामाजिक आणि आर्थिक स्थान उंचावणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचा आत्मसन्मान वाढण्यास मदत झाली आहे. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी तसेच त्यांच्या आरोग्यात सुधारणा करण्यासोबतच कुटुंबातील त्यांची भूमिका मजबूत व निर्णायक करण्यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. पंधराशे रुपये प्रति महिना याप्रमाणे आतापर्यंत तीन टप्प्यांमध्ये लाभ देण्यात आला आहे. जिल्ह्यातील चार लक्ष तीन हजार सहाशे महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. जिल्ह्यातील गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहायता कक्ष सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून गंभीर आजारावरील उपचारांसाठी गरजू नागरिकांना आवश्यक आर्थिक मदत सुलभतेने मिळणार आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर दिवसाचा सात कलमी कार्यक्रम जिल्ह्यामध्ये आपण राबवित आहोत. यामध्ये नागरिकांना शासकीय कार्यालयांमध्ये सुसज्ज प्रतीक्षा कक्ष शुद्ध पाणी व आरोग्यपूर्ण स्वच्छतागृह असतील याची खबरदारी घेण्यात येत आहे. तसेच नागरिकांच्या तक्रारीचे निवारण आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या क्षेत्रीय भेटीद्वारे शासकीय सेवेत गुणवत्तापूर्ण सुधारणा आणणे अपेक्षित आहे. लोकाभिमुख वेबसाईट संकेतस्थळ असणे कार्यालयीन स्वच्छता व टापटीपणा असणे नागरिकांचे जीवन सुकर व्हावे म्हणून प्रत्येक विभागाकडून दोन महत्वाकांक्षी प्रकल्प उपक्रम सुरू केला आहे. यासाठी दहा कोटी निधीची तरतूद करण्यात येत आहे. बहुतांश युवा वर्गाला व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने त्यांना शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामात प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राज्य सरकारने सुरू केली आहे. जिल्ह्यातील दोनशे सव्वीस शासकीय व एकशे एकसष्ट खाजगी अशा एकूण तीनशे सत्याऐंशी आस्थापनांमध्ये चार हजार आठशे पंच्याण्णव प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. केंद्र सरकारच्या नीती आयोगाने धाराशिव जिल्ह्याचे मागासलेपण ओळखून जिल्ह्याचा समावेश आकांक्षित जिल्हा कार्यक्रमात केला आहे. त्यामध्ये देशातील बावीस राज्यातील एकशे बारा जिल्ह्यांची आकांक्षित जिल्हा म्हणून निवड केली आहे. आरोग्य व पोषण शिक्षण कृषी व जलस्रोत आर्थिक समावेशन कौशल्य विकास आणि मूलभूत सुविधा या क्षेत्रात आकांक्षित जिल्हा कार्यक्रमाअंतर्गत काम करण्यात येत आहे. सुरत चेन्नई ग्रीनफील्ड राष्ट्रीय महामार्ग हा जिल्ह्यातून जाणार असल्यामुळे विकासाला गती मिळणार आहे. या ग्रीनफील्ड प्रकल्पासाठी तुळजापूर तालुक्यातील बारा आणि परंडा तालुक्यातील वीस गावातील शेतकऱ्यांची शेतजमीन संपादित करण्यात येणार आहे. सोलापूर तुळजापूर धाराशिव नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्गाचं काम प्रगतीपथावर आहे. या रेल्वे मार्गामुळे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचे श्री क्षेत्र तुळजापूर रेल्वे मार्गाने जोडले जाणार आहे. त्यामुळे देश विदेशातील भाविकांना तुळजापूर येथे दर्शनासाठी येण्याचा मार्ग सुकर होणार आहे. रेल्वे मार्गाने धाराशिव आणि तुळजापूर हे जोडले जाणार असल्यामुळे मोठ्या संख्येनं भाविक आणि पर्यटक जिल्ह्यातील ऐतिहासिक पौराणिक आणि धार्मिक स्थळांना भेट देणार असल्यामुळे जिल्ह्याच्या अर्थकारणाला गती मिळणार आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी तुळजापूर येथील श्री क्षेत्र तुळजाभवानी देवी मंदिर विकास आराखडा एकवीसशे कोटी सत्तर लक्ष रुपयाचा तयार करून माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मान्यतेसाठी सादर केला आहे. मराठा प्रवर्गांसाठी आणि ज्या प्रवर्गांसाठी स्वतंत्र महामंडळ अस्तित्वात नाही अशांकरिता अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ काम करत आहे. जिल्ह्यातील पाच हजार चारशे सत्तावन्न स्त्री पुरुष लाभार्थ्यांना विविध बँकांनी चारशे छत्तीस कोटी नव्याण्णव लक्ष रुपये विविध उद्योग व्यवसायासाठी कर्ज वाटप केले आहे. महामंडळातून कर्ज घेतलेल्या लाभार्थ्यांना सत्तेचाळीस कोटी चौऱ्याऐंशी लक्ष रुपये महामंडळाने व्याज परतावा परत केला आहे. यामध्ये चार हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी पुरुष आणि चारशे अडुसष्ट स्त्री लाभार्थ्यांचा समावेश असून त्यांनी उद्योग व्यवसाय सुरू करून स्वावलंबनाचा मार्ग स्वीकारून काहींना रोजगार सुद्धा उपलब्ध करून दिला आहे. कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पाच्या माध्यमातून उजनी जलाशयात सोडावयास त्रेसष्ट टीएमसी पाण्यापैकी एकवीस टीएमसी व सीना कोळेगाव प्रकल्पाच्या खालच्या भागातील सीना नदीतून उपलब्ध होणारे चार टीएमसी असे एकूण पंचवीस टीएमसी पाण्यापैकी एकवीस टीएमसी पाणी धाराशिव जिल्ह्यातील क्षेत्रास उपलब्ध करून देण्याचे प्रस्तावित आहे. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाअंतर्गत उपसा सिंचन योजना क्रमांक एक साठी कोळेगाव धरणात सोडण्यात आलेले एकूण तीन टीएमसी पाणी एकूण पाच टप्प्यातून पंच्याहत्तर दिवसांमध्ये जिल्ह्यातील परंडा, भूम, वाशी, कळंब व धाराशिव तालुक्यातील पस्तीस गावातील चौदा हजार नऊशे छत्तीस हेक्टर क्षेत्रात सिंचनाचा लाभ होणार आहे. उपसा सिंचन योजना क्रमांक दोन साठी अडवण्यात आलेले दोन पॉईंट चोवीस टीएमसी पाणी एकूण सहा टप्प्यातून पंच्याहत्तर दिवसामध्ये तुळजापूर, उमरगा, लोहारगा लोहारा या तालुक्यातील चौपन्न गावातील एकूण दहा हजार आठशे बासष्ट हेक्टर क्षेत्रात सिंचनाचा लाभ होणार आहे. धाराशिव येथे नवीन बसस्थानकाचे काम सुरू आहे. जवळपास ऐंशी टक्के काम बांधकाम पूर्ण झाले आहे. लवकरच हे काम पूर्ण झाल्यानंतर प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळण्यासाठी मदत होणार आहे. जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी लाख ज्येष्ठ नागरिकांनी प्रवासी से सवलत सेवेचा लाभ घेतला आहे. तीन वर्षात आतापर्यंत जिल्ह्यात दोन कोटी चौतीस लाख पस्तीस हजार महिलांनी पन्नास टक्के सवलतीचा प्रवास करून महिला सन्मान योजनेचा लाभ घेतला आहे. तर दोन कोटी एकोणपन्नास लाख त्रेचाळीस हजार पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनी तीन वर्षात मोफत प्रवास सेवेचा लाभ घेतला आहे. तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींसाठी अहिल्यादेवी होळकर मोफत पास योजनेचा लाभ दोन वर्षात अडुसष्ट हजार दोनशे पासष्ट विद्यार्थिनींनी घेतला आहे. उमरगा, तुळजापूर, धाराशिव आगाराला पहिल्या टप्प्यामध्ये पन्नास बसेस लवकरच उपलब्ध करून देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. मार्च महिन्यामध्ये पंचवीस बसेस उपलब्ध होतील आणि त्यापुढील महिन्यामध्ये अजून पंचवीस बसेस उपलब्ध होतील. राज्यातील प्रवाशांच्या सेवेसाठी राज्य मार्ग परिवहन मंडळ सदैव तत्पर आहे. राज्यात पीपीपी तत्वावर नवीन बसस्था बसस्थानकाचे बांधकाम करण्यात येणार आहे. जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी एकूण एक लक्ष ऐंशी हजार सातशे शहाऐंशी बाधित शेतकऱ्यांपैकी एक लक्ष पंचवीस हजार चारशे साठ शेतकऱ्यांना एकशे एकोणसत्तर कोटी पंचवीस लक्ष रुपये निधी सुधारित संगणकीय प्रणालीद्वारे वितरित करण्यात आला आहे. उर्वरित शेतकऱ्यांना थेट ला खात्यांवर लाभ देणे सुरू आहे. मागील वर्षभरातील यशस्वी प्रयत्नामुळे गाव तिथे स्मशानभूमी या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये दहनभूमी किंवा दफनभूमी यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच तृतीयपंथीयांसाठी स्वतंत्रपणे दहनभूमीचे सुविधा आळणी येथे प्रस्तावित आहे. ग्रामीण भागातील जमिनीचे फेरफार हा महत्त्वाचा विषय असतो. फेरफार होण्याच्या गतीमध्ये धाराशिव जिल्हा हा राज्यात अग्रेसर आहे. विवादग्रस्त फेरफार निर्गत करण्याची सरासरी कालावधी साठ दिवस आहे तर विवादग्रस्त नसलेले फेरफार हे केवळ वीस दिवसात निर्गत होतात. आपले सरकार आणि प्रधानमंत्री तक्रार निवारण पोर्टलमधील तक्रारी या जलद गतीने प्रशासनामार्फत निकाली काढल्या जात आहे. त्याचबरोबर समाधान या नावाने ॲप्लिकेशन जिल्हास्तरावर सुरू आहे. जिल्ह्यातील दहा प्राथमिक आरोग्य केंद्रांना आरोग्य विभागातील दिल्या जाणाऱ्या सर्वोच्च गणल्या जाणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील एन क्यू ए एस मानांकन प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. आरोग्य संस्थांमधील बाह्य अंतर्गत स्वच्छता जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन परिसर स्वच्छता व जंतू संसर्ग संनियंत्रणासाठी कायाकल्प कार्यक्रम राबवण्यात येत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जिल्ह्यातील चोवीस प्राथमिक आरोग्य केंद्र अठ्ठ्याऐंशी आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र एक नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र एक स्त्री रुग्णालय चार उपजिल्हा रुग्णालय व सहा ग्रामीण रुग्णालय या आरोग्य संस्थांना सत्तर टक्क्यापेक्षा अधिक गुण मिळाल्याने हा संस्थांचा सन्मानित करण्यात आले. अल्पमुदत पीक कर्जाची नियमितपणे कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांपर्यंत प्रोत्साहनापर लाभ देण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना एकशे तीस कोटी सत्याहत्तर लक्ष रुपयाचा लाभ देण्यात आला आहे. सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना एकशे तीस कोटी सत्याहत्तर लक्ष रुपयाचा लाभ देण्यात आला आहे. शेतकऱ्यांना अधिक समृद्ध सशक्त बनवण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ओळख क्रमांक दिला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा लाभ अचूक हवामान अंदाज मृदा आरोग्य तपशील आणि योग्य पीक सल्ला आणि योग्य विमा योजनेचा लाभ तसेच डिजिटल पीक कर्ज मिळणे सोपे होणार आहे. नागरी सुविधा केंद्राच्या माध्यमातून शेतकरी ओळख क्रमांक मोफत तयार करून मिळणार आहे. शेतकऱ्यांना अत्यंत फायद्याचा हा प्रकल्प होणार असून केंद्र आणि राज्य शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक महत्त्वपूर्ण राहणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेत सहभागी व्हावे असे आवाहन या प्रसंगी मी जिल्ह्यातील सर्व सर्व शेतकरी बांधवांना करतो. जिल्ह्याचे मागासलेपण दूर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. नागरिकांनी शुद्ध हवा स्वच्छ पाणी <clears throat> मुलांना दर्जेदार शिक्षण आरोग्याच्या सुविधा आणि बेरोजगारांच्या हातांना काम उपलब्ध करून देण्यासाठी आपला प्रयत्न राहणार आहे. जिल्ह्यातील नागरिकांचे जीवनमान उंचावे यासाठी चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यावर माझा भर राहणार आहे. उपस्थितांना पुनश्च एकदा भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद जय महाराष्ट्र.
यानंतर माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते पुरस्कार.